हम्म, मस्त बनवलं हो. हम्म, हम्म, मस्त लागत आहे. हा, मस्त मिरची गिरची टाकली ते हिरवी कापून. हम्म, हम्म. मस्त लागत आहे. आता कांदे गिंदे मस्त लय मोठे टाकले मी ना, कांदा भजी बनवले, हिरवी मिरची गिरची मस्त सरळ टाकलं. हम्म, माय व तोंड जाईल. बापरे बाप, किती गरम आहे. हा हा गरम आहे पण मस्त लागत आहे गरम गरम. हम्म, हम्म. अ विक्रमजी, अ, तुम्ही तर जेवण करणार होते ना, तुम्ही काय खाऊ राहिले आता भजे? हां, राहू द्या, तुम्ही जेवण करा. तुम्ही म्हणे ना जेवण कर कर पाहिजे, जेवण पाहिजे, स्वयंपाक नाही झाला का, स्वयंपाक नाही झाला का? आता भजे बनवले तर भज्यावर भिडले का?
नाही वा, एक एक खाऊन टाकी म्हटलं.
खाऊ दे ना माहिती त्याले, खाऊ दे ना. हां, त्याची इच्छा आहे तर खाऊ दे ना त्याले. हां, जेवण नाही करीन तो संध्याकाळी करीन जेवण. खाय बा, भजे खाता का तू? भजे खाय. आणली ना तू एक प्लेट दे दिले ते प्लेट दे. विशाखा, जर याच्यासोबत मिरची असते ना हिरवी, हां अजून मजा आली असती. चहा आणला का बनवून? हो हो मामी, चहा बी आणला. तळेलवाली हिरवी मिरची पाहिजे होती. आहे ना मामी, हाय तुमच्या ताटात आहे हिरवी मिरची बी आहे, टमॅटो कॅचअप बी आहे. हो हाय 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 माझ्या ताटात हिरवी मिरची बी आहे. खरं सांगू ना तर भज्याची मजा मिरचीसोबतच येते. हां, मस्त सोबत ते हिरवी मिरची असली, गरम गरम चहा, मजाच होऊन जाते. हम्म, हम्म. लस लस टेस्टी बनवले व खरं विशाखा, लय टेस्टी बनवले. हो, आता कांदे टाकले ना लय मोठे. हम्म, म्हणून मस्त मस्त बनले. भज्यात नाही लय मोठे कांदे पाहिजे, मग भजे चांगले लागतात, रुचकट लागतात मस्त.
खरंच विशाखा, लय टेस्टी बनवले तू भजे. हां, खूपच टेस्टी बनवले. असं मस्त बाहेर पाणी उरायलं आणि घरात नाही गरम गरम भजे, चहा आणि हिरवी मिरची सोबत मजाच होऊन जाते.
खा ना बाप्पा, खा ना. अजून बनवू का? हम्म, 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 आज नको बनवू. हम्म, झालं एवढ्यात होऊन जाते आमचं. हम्म, आहे ना, हां होऊन जाते एवढ्यात. आता काही बनवू नको, राहू दे, बन बनवू नको. हम्म, कोणी खात नाही मग आपल्या घरी. हम्म, झालं एवढ्यात होऊन जाते आमचं. हां होऊन जाते ना? अं, वहिनी होते ना तुमचं? हां हां होते ना. हे विशाखा जोडी आहे ना एक प्लेट, हं, ते मी घेऊन घेतो. हं, बंद मारून टाका, होऊन जाते दोन प्लेटात नाही माय. हं, मस्त लागत आहे बाई. हां, एकदमच टेस्टी बनवले. मग कांदा भजीची तर गोष्टच वेगळी आहे माय. हं, तसे भजे तर मला आवडतात, माय फेवरेट आहे म्हटलं. हं, मस्त बनवले. हां बंद मारू शका. हं, होऊन जाते एवढ्यात आमचं. हं, हं, कोणी खात नाही तसे घरी. हं. माय माय गपागप खाऊ राहिले, पण असं नाही म्हणून राहिले की अ, तुम्ही खावं तिघीजणी, तुमच्यासाठी बी बनवा. म्हणते की आता कोणी खात नाही म्हणते घरी, आम्हाला विचारलं नाही ना काही नाही. हां आता आम्ही तिघी बी खाल्ले असतं ना, आम्ही तिघीनं बी. म्हणते बंद मारा, म्हणते बंद नका म्हणते आता. आणि यायला खा वाटते, आम्हाला नाही खा वाटत का काही? हां आमचा जीव नाही का? यायला मस्त पाणी पडत आहे बाहेर, झडी लागलेली आहे, तर घरात नाही यायला भजे खा वाटत आहे. आम्ही तिघी सुना, हां आम्हाला नाही खा वाटत का? आम्हाला विचारलं नाही ना काही नाही. म्हणते की अ, जाऊ द्या म्हणते, बंद मारा म्हणते, कोणी खात नाही म्हणते घरी, आणि स्वतः मस्त खाऊ राहिले. ओ बाबा विक्रम, बसून खाय ना, तिथं काय उभ्यान खाऊ राहिला? हं? देव दिले दे प्लेट. हं? बसून काय मस्त आरामात मस्त बनले भजे. हं, मी काय म्हणतो विशाखा, अं, आपल्या अं, रोहिणीला विचारलं का ते खाते का भजे? हां ते खात असेल तर तिच्यासाठी बनवून दे थोडेसे, गरम गरम खाऊन घेईन. हां मग चालली ते तिच्या बहिणीच्या घरी, तर अं, आपल्या सोनीच्या इथं चालली ना त्या, तर दे दिले भजे खात असेल ते तर. हां विचार तिला, आणि मग अं, जर ते खात नसेल तर बंद मारा, काय बनवू नका. आपल्या पोराचा विचार आला, आपल्या पोरीचा विचार आला, सुनाईचा विचार नाही आला माझा सासूला, सुनाईचा नाही आला विचार. हं, बरं बरं आता विचारतो. हां रोहिणी ताईला विचारतो खातात का तर. हं, हं, तेच म्हटलं मग. तिची तयारी झाली का? हं? सोनूच्या इथं चालली ना ते आज? हं, माहीत नाही आता, काय माहीत असते मग तुम्हाला? हं? काय माहीत नसतं तुम्हाला. जा लवकर. हां तिला विचार, हं, रोहिणीला विचार खाते का तर, आणि ते खात असेल तर तिला द्या एक प्लेट बनवून. हं, बरं बरं आता ठीक आहे. पाय माय बाई, हां आपल्या पोरीला विचारलं पण असं नाही म्हटलं तुम्हाला खायचं आहे का, तुम्हाला खायचं असेल तर तुमच्यासाठी बी बनवा म्हणून. हां हां असं असते पोरीत आणि सुनीत भेदभाव. हां असं असते म्हटलं. हं, जाऊ दे माय बाई, काय करा मग आता, आम्ही पोळी भाजीच खाऊन घेऊ. तसाही स्वयंपाक बनवलेला आहे. हां वाया जाऊ द्या का एवढा मोठा स्वयंपाक.
विशाखा, माझ्यासाठी एक कप चहा आणशील?
हा पाय आमचा नवरोबा हां पटापट हे बी खाऊ राहिले मस्त भजे, पण असे नाही म्हणाले विशाखा तू बी खाऊन घेशील म्हणून. असं असं असते मग. जाऊ दे मग, आम्ही पोळी भाजीच खातो, पोळी भाजीच खाऊन खुश आहो. आम्हाला नाही पाहिजे फालतूच्या फालतू काहीच्या काही. हं, हं. विशाखा, मी काय म्हणून राहिली, ते प्लेट काय घेऊन चालली ते ठेवून इथं हं? आणि ते काय घेऊन चालली, आम्ही खातून ते बी. हं? आहे ना बाई, आपण खाऊन घेऊन एवढं बी. हं? ते नका घेऊन जाऊ, ठेवून दे इथं, ठेवून दे. हं, हो मामी.
विशाखा, तूही खाऊन पाय ना दोन तीन भजे, मस्त बनले, खाऊन पाय ना. हां, हे घे, हे घे, माझ्या ताटातलेच घे, खाऊन पाय ना तू बी.
हं, हं, राहू द्या राहू द्या, तुम्हीच खा तुम्हीच खा, मी नाही खात.
खाऊन पाय ना, मस्त बनले ना, मस्त बनले, खाऊन पाय. हं? एक नंबर बनले भजे.
नाही नाही बाप्पा, मी नाही खात, तुम्हीच खा तुम्हीच खा. हं, आणि ठेवून दे इथं, ठेवून दे भजे, खाऊन घेतो आम्ही तेवढे बी. मॅ म्हटलं तुमचं झालं असेल ते रोहिणी ताईला देऊन दिलीस ती प्लेट. हं, हं, वै वहिनी म्हणा ठेवून दे इथं, रोहिणीसाठी बनवून दे ना गरम गरम दुसरे. हं, एक प्लेट बनवून दे, आम्ही खाऊन घेतो बी. हं, ठेवून दे. नाही माय, आता पहिले पहिले ॲसिडिटीचा प्रॉब्लेम आहे, ते आपली चहा बी पिन, आता बे भजे बी तर बेसनाचेच असतात ना. हां, याने बी ॲसिडिटी होते, मग जबर ॲसिडिटी झाली की मग झाले, मग झाली तब्येत खराब. माझी तब्येत खराब आहे आणि पोट दुखत आहे ना, असं होत आहे तसं होत आहे, मग ऐकत बसा, मग लावा सलाय ना. हां, पण म्हणावं तर कुठं बापा, आपण हो म्हणावं तर धू लागते. हां, सुन सुनीचं कधी गलतच वाटते त्याईले. खा बापा खा, मी काही म्हणत नाही. आपण याच्या चांगल्यासाठी म्हणा, आपल्याला चांगलं करतात ते. हां, फालतूच्या फालतू काय म्हणायचं, खा बापा किती खातात, आणून देतो अजून बनवून. हं, उषा काय ठेवू ना, हिच्या हातची प्लेट नाही सुटू राहिली. हं, ठेवून दे ठेवून दे. हो हो मामी हो. उषा का माझ्या ताटातल्या मिरच्या संपल्या. हं, भाजून आणशील मिरच्या थोड्याशा मस्त चांगल्या फ्राय करशील मिरच्या, इले मिरच्या घेऊन येशील फ्राय करून, थोडंसं मीठ लावशील त्याला. हं. हो हो मामी, ठीक आहे ठीक आहे. हं, फक्त कामं सांगतात, मिरच्या फ्राय करून आणा आणि हे आणा आणि ते आणा. पण मामी आणतो मिरच्या फ्राय करून. वहिनी तुम्ही खरं म्हटलं होतं, हं? असं मस्त पावसामध्ये भजी खायची अलगच मजा येते नाही? हं, मग नंतर काय बाई. ताई, विशाखा ताई आली नाही अजून भज्याची प्लेट घ्यायला?
अं, झालं असं ना तेवढ्यात किती खातीन ते. हां, लय मोठे दिले होते ना.
बरं मग ताईचं झालं असेल तर चला ना मग आपण तिघी बी खाऊन घेऊ ना थोडे थोडे भजे. पाणी किती मस्त पाणी पडू राहिलं बाहेर. हां, गरम गरम चहा आणि मस्त मिरच्या बी तळलेल्या आहे, आपण खाऊन घेऊ ना तिघी बसून मग.
हो ना, विशाखाताईला ते होते, विशाखाताई आली की खाऊ ना मग.
हो हो ठीक आहे, विशाखा ताईला उद्या ताईचं झालं असेल तर मस्त इकडे गरम गरम भजे बनवू, आपण बी खाऊ गरम गरम मस्त. मी माघारी होती ना, तसं पाणी पडलं की मी आईला पहिले म्हणू, आई अं, भजे बनव म्हटलं. हां, भजे बनव, माझी आई मस्त भजे बनवे माझ्यासाठी. असं पाणी पडलं की मला खूप आवडतात बरसातमध्ये मस्त भजे खाले गरम गरम.
हो, मस्त लागतात, पण खूप ऑइली असते ना, तर म्हणून मी काही जास्त खात नाही.
एखाद्या वेळेस काय होते, असं पाणी गिनी पडत असलं की मला तर आवडते बा. हां, मस्त भजे बनवाले, भजे खाले मस्त आवडते मला. माघारी तर पाणी पडलं की पहिले मी आईला भजेच बनवायला लाव. हां, आई काही नको बनवू दुसरं, भजे बनव म्हणून माझ्यासाठी.
हो, आईच्या घरची तर गोष्टच वेगळी असते ना. आईच्या घरी सर्व आपल्या हातात येते आयतं नाही.
हो हो ताई. बाप्पा वहिनी काय बनवू राहिल्या हो तुम्ही? हां, किचनमध्ये काय बनवू राहिल्या? पुरा घरात वासच वास आहे म्हटलं मस्त. हां, मस्त वास येऊ राहिला, काय बनवू राहिलं किचनमध्ये गरमागरम? अरे रोहिणी या ना तुम्ही या, तुम्हाला नाही दिले का? भजे बनवत आहे ना आज घरी, भजे बनवू राहिले. हो का, भजे बनवत आहे का म्हणून तर म्हटलं एवढा मस्त वास कशाचा येऊ राहिला तर. हो, भजे बनवणं चालू आहे. अं, बरं बरं, तुम्ही नाही खाल्ले भजे? नाही नाही, सध्या आम्ही नाही खाल्ले, आत्याला दिले, मामीला दिले, भाऊजी आलेले आहे भाऊजीला दिले. हां, आता म्हटलं ताईचं झालं तर मग आम्ही बसतो खाले. काऊन तुम्हाला नाही दिले का विशाखा ताईनं? नाही नाही, विशाखा वहिनी आलीच तर नाही माझ्या रूममध्ये मला विचारायला. बस सध्याच बनवणं चालू आहे, सध्याच आत्याला दिले नेऊन, तुम्हाला येतच असं विचारायला की खाता का म्हणून भजे. आणि घ्या ना मग, हे घ्या प्लेट घ्या, गरम गरम आहे भजे, खाऊन घ्या. तुम्ही कधी खाता तर? तुम्ही तिघी कधी खाता? बस सराईला देणं झालं की मग आम्ही खातो. अं, बरं ठीक आहे, मी बी तुमच्याच बरोबरच खाईन मग.
पहिले आईले, मामीले, दादाले या सराईले द्या, मग आपण चौघीजणी बसून मस्त आरामात खाऊ. खाऊन घ्या ना आता, आम्ही कधी खाऊन कधी नाही. हां तुम्ही खाऊन घ्या ना, गरम गरम आहे तर. नाही नाही आपण सोबतच खाऊ. मी काय म्हणतो वहिनी, आलूचे बी बनवसान भजे. कसं आलूचे बी मस्त लागतात. बरं रोहिणी, आलूचेही बनवतो. आलू कापले का? द्या मी कापून देतो आलू. नाही नाही राहू द्या राहू द्या, मोहिनी ताई कापते ना.
विशाखाताई झालं का सरायचं? सरायनं खाल्ले का भजे? अजून पाहिजे का?
नाही नाही अजून नाही पाहिजे, फक्त आता एक प्लेट आहे ना आपल्या रोहिणी ताईला द्यायची आहे. रोहिणी ताई बी खाते का नाही काय माहीत. अरे वहिनी मी तसा ना. अरे तुम्ही तसं आहे का? मला लक्षच नाही तुमच्यावर. मी काय म्हणतो होती, तुम्ही तुम्ही खासाल ना भजे? हां एक प्लेट तुमच्यासाठी बनवतो, तुम्ही खाऊन घ्या. म्हणजे मी मी एकटी नाही खात, तुम्ही नाही खात का माझ्यासोबत? नाही नाही आता ना म्हटलं आता बंद करा म्हणे, काही बनवू नका म्हणे, कोणी खात नाही म्हणे. रोहिणी खाईन तर रोहिणीला विचारा म्हणे, नाही तर बंद मारा म्हणे, बंद झालं म्हणे. हां मी काय म्हणतो आनंदी, आता बनवू नको भजे, बंद कर. नाही बाई ताई, कोण बंद कर भजे, आता कोण नाही बनवू? खाल्ले ना त्या लोकांना, सरांना खाल्ले, आता फक्त रोहिणी ताईला द्यायचं आहे, मग झालं. हां बंद मार. म्हणजे आपण नाही आहो का, आपण नाही खाऊ का? आता काय माहीत बाई, आता तर म्हणे कोणी खात नाही म्हणे, बंद कर म्हणे, आता बनवू नको म्हणे, अशी म्हणे बाई. म्हणजे इनडायरेक्टली मतलब असाच आहे, तुम्ही नका खाऊ, जो स्वयंपाक बनवला तो खा, तो खाऊन खाईन स्वयंपाक. आता हे टायमावर प्लॅन बनला बाई भजायचा. मग मला बरोबर वाटलं, मग ते स स्वयंपाक आपण बनवलेला आहे, मग तो शिळा नाही म्हण का स्वयंपाक, शिळा नाही म्हण का, मग तो स्वयंपाक कोण खाईन म्हणून म्हटलं असेल आत्यानं, त्या हिशोबाने म्हटलं असं की आता बंद मारा, काही बनवू नका. का हो ताई, पोळी भाजी तर रोजच खातो, आज कसं पाणी पडत आहे, हां सर्वजण भजे खाऊ राहिले, एवढे मोठे भजे बनवले आपण ना, मग आपल्याला खा नाही वाटत का, आपण नाही खावा का? मग आता तो स्वयंपाक बनवला तो कोण खाईन? आणि तसं आत्यानं म्हटलं ना आता बनवू नका, म्हणजे सर्वजण खातील आणि आपण नाही खाऊ, हे असं कसं बाप्पा? वहिनी तो विचार नका करू तुम्ही, शिळं पडन असं होईन तसं होईन. मग हे आईलाच समजायला पाहिजे होतं, आईनं बनवायला लावले का नाही तेव्हाच आईला समजायला पाहिजे होतं की स्वयंपाक बनवू राहिला, आपण कसं काय बनवायला लावा. हां मग आपण खाऊ तर दुसरे का आपले तोंड पाहतील का, दुसरी खातील, मग स्वयंपाक शिळा पडन. हां हे आईलाही समजायला पाहिजे होतं. हां जाऊ दे आता, आता विचार नका करू स्वयंपाक शिळा पडन का काय पडन तर, आता तुमची इच्छा आहे तुम्ही खाऊन घ्या. हां तुम्ही बी घरातले मेंबरच आहे, सर्वजण खातील आणि तुम्ही तिघी नाही खासान. तसं बी ताई भाजी काय सकाळची भाजी आपण गरम करून संध्याकाळी बी देता येते. आणि पोळ्या काही टाकल्या नाही आहे काही, चार पाचच पोळ्या टाकल्या होत्या. तुम्ही ना म्हटलं की ते पोळ्याचं बंद कर आणि तिकडे कढई ठेव म्हणे, भाजी तडका देतो म्हणे. तर मग मी ना कुठं पोळ्या बनवल्या, चार पाचच पोळ्या आहे आणि ते कणिक आपण ठेवून देऊ ना फ्रीजात नाही तशीच, मग संध्याकाळी त्याच्या पोळ्या बनवता येतात. कायचा स्वयंपाक बासा होते. पण आता म्हणे ना बनवू नका म्हणे.
आत्याचं काय आहे, आत्या तशाच म्हणतात.
हो वहिनी, आई तशीच म्हणते. हां आईचं काही ऐकू नका. हां बनवा भजे, मी खातो तुम्ही खा. हां चला आज आपण भजे पार्टी बनवू मस्त आपली. चला आता तशी भाऊजी उडाले मला घ्यायला, थोड्या वेळाने मी चालले सोनूबाईच्या इथं. मग सोनूबाई काय मला एखाद महिना येऊ देते, मग आपलं काय सोबत सोबत जेवण होतं एखाद महिना, म्हणून म्हटलं आता आपण मस्त भजे पार्टी बनवू. हां तशी मी आता गावाला चालली तर लवकर काही येणार नाही मी माया, तर मस्त आपण भजे पार्टी बनवू म्हटलं. पण आता काय म्हणून?
का हो ताई आत्याचा काय विच एवढा विचार करू राहिले? हा खा प्यासाठी का कोणी का मना करत असते का? तेही का आत्याला विचारायचं का? जाऊ द्या, त्या आत्या तशाच म्हणतात.
हो हो आता तशाच म्हणतात. चला मी बनवतो मस्त, बसा असं तिघे जणी तुम्ही, मी गरम गरम आणतो आपल्यासाठी बनवून. पण बाई तुम्ही काही आत्याचा भेवच नाही लागत बाई तुम्हाला, तुम्ही काही भीतच नाही आत्याला.
नाही खा प्यासाठी काय जो द्यायची गरज आहे नाही, खा प्यायला कोण मना करत? आपण का फुकटचं खातो का? आपल्याला कोणी मना करत? एवढं मोठं घर सांभाळलेलं आहे म्हटलं आपल्या तिघीनं. हां एक कामवाली बाई नाही लावायला आत्यानं, सारे काम आपल्याला स्वतः करावं लागतात, भांड्यापासून पोशापासून सर्व.
आपण का फुकटचं खातो का? आपल्याला कोणी काही म्हणत आणि सर्वजण खातीन घरातले भजे आणि आपण भाजी पोळी खा. हां, आपली इच्छा होते कधी कधी खायची. हां, काही भ्यायची गरज नाही आपल्याला.
वहिनी, तुम्हाला काही ऐकण्यात गलतफहमी झाली असेल, आईने त्या हिशोबाने नशीन म्हटलं. आई खा प्यासाठी कधी कमण्या गोष्टीसाठी मना नाही करत. काय माहीत बा आता आता तर म्हणत होती कोणी खात नाही, बन मारा, अं, काही बनवू नका. जाऊ द्या ना, असंच म्हटलं असेल, कुठं लक्ष देता. तुम्हाला म्हटलं ना बसा, आज आपण भजे पार्टी करू. हां बसा तुम्ही. तैले लागतात का अजून भजे? हां अजून लागतात का विचारून घ्या. नाही नाही, तैले नाही लागत आता भजे. पहिलेच तर खूप सारे भजे नेले होते ना, आता नाही लागत तैले. बरं ठीक आहे, तुम्ही बसा, गरमागरम भजे बनवतो मी.
आज आपण तिन्ही सुना मिळून मस्त भजे पार्टी करू.
मग नाही तर काय ताई, हां कधी कधी तर आपल्या पार्टी करायचा मौका भेटते. हां वहिनी, हां लोक म्हटलं आता मान्सूनमध्ये चिखलदरा इकडे तिकडे घुमायला चालले, मस्त पार्ट्या करू राहिले, आणि तुम्हाला भजे पार्टी करायला का मनाई आहे का घरात नाही? हां काही बोलू राहिले निरा. हो माय बाई, लोकांसारखं आमचं काय नशीब बाप्पा. हं, तुम्ही कधी काही म्हणतच नाही, कधी कोणता प्लॅन बनवतच नाही, तर बनवणे काही फायदा नाही आहे. हां आता कुठं जाऊ देते काही, जाऊ द्या त्या गोष्टी नंतरच्या. चला आता आपण मस्त पाणी उरायला बाहेर रिमझिम रिमझिम, हां मस्त झडी लागलेली आहे. चला भजे बनवू, गरम गरम भजे खाऊ मस्त. चला भजे खाता खाता आपल्या गप्पा गोष्टी करू. हो ठीक आहे, चला. हे झाली ना गोष्ट ताई. चला तुम्ही बसा, मी गरम गरम भजे बनवतो. बनव ना हो माय, बनव ना, बार बार म्हणून राहिली बसा तुम्ही, गरम गरम भजे बनवतो भजे बनवतो, बनव ना लवकर लवकर. तुम्ही गोष्टीच तर करू राहिला. मी काय म्हणतो, तुम्ही बाहेर वरांड्यात बसा, मस्त तिथून आपल्याला पाणी बी दिसते पडताना. हा मी आणतो बनवून, चहा बी आणतो, मस्त मिरच्या भुजून आणतो आणि भजी आणतो. हां बसा तुम्ही आपल्या बाहेरच्या वरांड्यात. हां बरं ठीक आहे.
हो, बाहेर पाणी पडता पडता पायत पायत मस्त भजे खायला मजा येईल नाही?
मग नाही तर काय. का हो रोहिणी, तुम्ही तर चालल्या होत्या ना? अं, कोण दादा येणार आहे ना, सोनूबाईच्या घरचे येणार आहे ना तुम्हाला घ्यायला? हो हो विशाखा वहिनी, बाप्पू येणार आहे ना मला घ्यायला. हां अजून निघाले नाही वाटते तिथून. बाई म्हणे अं, बाप्पू निघाले की फोन करतो म्हणे. तशी मी ना बॅग माई बॅग गिग भरून ठेवलेली आहे, बाईचा फोन नाही आला अजून. बाप्पू आले की मग निघतो मी. असं असं लवकर असेल बाप्पा. हां काही थांबत नका बसता तिथं जास्त दिवस. आता लय दिवसांनी चालली मी बाईच्या घरी. आता बाई एखाद महिना तर मला ठेवतेच, एखाद महिन्याच्या खाली येऊ नाही देत मला. बाप्पा रे, एखाद महिना आम्ही काय करा, आम्ही बोरून जाऊ तुमच्या बिना तर. हम्म, हम्म. आता एका महिन्यासाठी चालली वहिनी तर तुम्ही बोर होसान म्हणता, आणि मी लग्न करून आता जाईन तर तेव्हा कसं होईल तुमचं? तेव्हाचं तेव्हा पायात बसू, पण आता जास्त दिवस नका राहू, चार पाच दिवस राहून वापस आहे. बरं पाहतो ना, मी तिथं एका कामानिमित्त चालली. हं? पाहतो ना ते काम किती दिवसात होते तर माया. हं? जेवढ्या दिवसात झालं काम झालं माहिती दुसऱ्या दिवशी घरी मी. हं? मी एका कामाने चालली बाईच्या घरी. माय माय कोणतं काम आहे हो तिथं तुम्हाला? नाही नाही, सध्या सिक्रेट आहे ते, सिक्रेट आहे सध्या. सांगेन ना माय काम झाल्यावर तुम्हाला सांगन. कसं काम व्हायच्या पहिले कोणाला सांगत नसतात, जर क- काम व्हायच्या पहिले कोणाला सांगितलं ना तर काम होत नसते, म्हणून आता मी सांगणार नाही. हं? झाल्यावर तुम्हाला सांगतो ना, समजून घ्या. एका लई अर्जंट कामाने चालली मी, कामानिमित्तच चालली तिथं. जसं माझं काम झालं तसं मी येऊन जाईन. हं, बरं बरं बाप्पा, काय म्हणावं आता, कामानिमित्त चालल्या म्हणतात.
चला गोष्टीला झाल्या, चला आपण वरांड्यात जाऊ.
हो चला चला, तिथून आपल्याला पाणी पडताना दिसते, चला. हो चला. वाव वहिनी, पाणी किती मस्त पाऊस राहिला पाणी. या ना तुम्ही बी या बोला ना, या ना माझ्यासोबत, या ना इकडे. नाही नाही बाप्पा रोहिणी, आम्ही नाही होत बाप्पा बोला, आम्ही इथंच बरं आहो. काय बाप्पा या ना इकडे, पाणी किती मजा येऊ राहिली पावसात नाही.
बाप्पा रोहिणी इकडे या बरं लवकर, पावी जाता कशा कडकू राहिला. इकडे या बरं लवकर लवकर अंदर या.
हम्म, वहिनी पा किती मजा येऊ राहिली. रिमझिम ये सावन फिर बरसाते ले आया है, मौसम मोहब्बतों का खुद चल के आया है. बाप्पा रोहिणी इकडे या ना, पाना विजा कडकरू राहिला ना, या ना लवकर इकडे.
हो रोहिणी, तुम्हाला गावाला जायचं आहे ना मग? हां, ताईच्या इथं जायचं आहे ना, सोनू ताईच्या इथं. ओल्या होसान बिमार पडसान मग जा जाऊ नाही शकसान नाही, या ना लवकर.
हो माय बाई, आली आली. बापरे, किती थंड पाणी आहे.
तुम्हाला आता समजू राहिलं का थंड पाणी आहे? या लवकर इकडे, चहा थंड उरायला.
हो हो, आली आली. बापा रे, विजा बी कडकून राहिला बापा. अं, येतो मी, येतो, लवकर येतो, या लवकर. हो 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 बापा, थंडी वाजू राहिली, लय थंड पाणी होतं वहिनी. खरं बोलला होतं तुम्ही, लय थंड पाणी आहे. लय थंडी वाजू राहिली आता.
एवढ्या वेळचं तुम्हाला सांगू राहिलं, तुम्ही ऐकत नव्हत्या. ओलंच वाहत होतं तुम्हाला पाण्यात नाही. पहिलेच म्हटलं होतं तुम्हाला थंड पाणी आहे. जा लवकर चेंज करून या, नाही तर सर्दी गिर्दी होऊन जाईन तुम्हाला.
हो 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 वहिनी, थंडी वाजू राहिली बापाले.
हो, आम्ही तेच म्हणून राहिलो, तुम्ही चेंज करून या, मग आपण अं, भजे खाऊ जा.
हो हो वहिनी, ठीक आहे ठीक आहे. हो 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 लय थंड पाणी होतं रे बापा, लय थंड पाणी होतं.
ताई, किती पाणी येऊ राहिली का नाही बरं? हां, लय पाणी येऊ राहिलं बाप्पा.
मग नाही तर काय, अं, तीन चार दिवस झाले कंटिन्यू पाणी चालू आहे, थोडंसं नाही थांबलं नाही. हो ना माय, चांगलं आहे ना पाणी उरालं तर, पाणीच तर पाहिजे आता. हो, मला बरसातचे दिवस खूप आवडतात, मला खूप आवडते बरसात.
हो, मला पण आवडते म्हणा, पण एवढी नाही आवडत मला, हिवाळा आवडते जास्त.
हो, हिवाळा तर मलाही आवडते म्हणा, पण बरसात जास्त आवडते मला. तर सर्वच ऋतू आवडतात बाई. हां, सर्व ऋतू चांगले असतात. गरमी बी पाहिजे, थंडी बी पाहिजे, पाणीही पाहिजे नाही? <laughs> हो, ते तर आहे.
पण काही म्हणा, असं पाऊस पडत असला मस्त पावसाले पायतांनी अं, भजे आणि चहा खायची मजाच वेगळी आहे नाही?
हो ताई, हे तर बरोबर बोलल्या तुम्ही. असं पाणी पडत असलं ना, मस्त भजे पाहिजे गरमागरम, गरमागरम चहा पाहिजे, मजाच येऊन जाते.
किती दिवस झाले म्हटलं असं आपण एका जागी तिघी जणी बसून काही खाल्लं नाही, हां, अशा गप्पा गोष्टी केल्या नाही, नाही नाही तर काम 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 तेच.
हो, कधी कधी आपण बी असं निवांतपणे बसून हां काही असं पार्टी गिटी करायला पाहिजे नाही? हो, ते तर आहे म्हणा. लय दिवसानं आपण पार्टी करू राहिलो आहे का नाही?
मग नाही तर काय, आपण नाही तर निवड काम काम काम.
मला तर ते काही टेन्शन नाही आहे एवढं कामाचं. मला एका गोष्टीचं लय टेन्शन आलं.
आता कोणत्या गोष्टीत टेन्शन आलं तुम्हाला?
हो बाई, लय मोठं टेन्शन आलं, लयच मोठं टेन्शन आलं. मी तर म्हणतो मलाच नाही, सरस बायाला आलं असेल ते टेन्शन. कोणतं टेन्शन आहे सांगू तुले?
आता बाई बाई, एवढं कोणतं टेन्शन आता?
बरं ना, एवढं बरसात पाण्याचे कपडेच नाही सुकू राहिले ना, कपडेच नाही सुकत आहे. घरामध्ये पुऱ्या जागी, माझ्या रूममध्ये तर पुऱ्या जागी कपडे ठेवलेले आहे. हां, पंख्याखाली कपडे, इकडे कपडे, तिकडे कपडे, कपडेच नाही सुकू राहिले. हो बाई ना ताई, हे तर गोष्ट बरोबर बोलल्या तुम्ही. मला तेच टेन्शन आलेलं आहे. माझ्या रूमात बी जागोजागी कपडेच कपडे आहे ठेवलेले. हां, याच्यावर कपडे टाकलेले आहे सुकाले, त्याच्यावर कपडे टाकलेले आहे सुकाले.
जाऊ द्या ना, कुठं कपड्याचं टेन्शन घेता आता. मस्त पाणी उरायलं, हां, चहा पकोडे एन्जॉय करा. कुठं ते टेन्शन घेत घेत बसू राहिलं कपड्याचं.
हो माय बी, कुठं मी कपड्याचं टेन्शन घेत बसली. हं, मस्त आता चहा आहे, भजे आहे, मस्त चहा चहा भजे खातो पाण्याला पायतांनी. मग नाही तर काय ताई, असं निवांतपणे बसून पाण्याला पाहत राहणं, त्याच्यात बी एक मजा आहे नाही?
मग नाही तर काय, असं आरामात मस्त बसून हां चहा गरमागरम गरमागरम भजे खातानी पावसाले पाण्यात वेगळीच मजा आहे. हं? मला खूप आवडते असं.
खरं ताई, मला पण खूप आवडते असं. हं, मस्त असं आरामात बसून चहा आणि भजे, हं, मजाच येऊन जाते. हो बाई, ते बी आहे.
हे रोहिणी ताई कोण नाही आली अजून? हां, रोहिणी ताई कोण नाही आली?
येतच असतील त्या. जाऊन आवाज देऊ का मी ताईले?
नाही, येते त्या, बस इथं. हां, कुठं चालली?
नाही, आवाज द्यायला गेली असती ताईले. नाही बा, येईन ना रोहिणी ताई, येईन ना.
आता रोहिणीताई बी जातील. हां, रोहिणीताई गेल्या की काही करमीन नाही बा. हां, घर करमीन नाही आपल्याला.
हो, करमनाथ तर नाही.
पण कोणतं अर्जंट काम आहे म्हणते रोहिणीताईले? हां, सोनूबाईच्या इथं कोणतं अर्जंट काम आहे असं? मोहिनी, तुला सांगितलं का? तुला सांगितलं रोहिणीताईनं काही?
नाही बा, मला तर नाही सांगितलं रोहिणीताईनं काही. काही काम आहे का काय आहे तर काही सांगितलं तर नाही.
अन जाऊ द्या ना, टेन्शन काय घेता, येईन ताईच्या मनात तर सांगतील त्या. चला बरं, आपल्या भजन चहा थंडा होत आहे, चला खाऊन घेऊ.
रोहिणीताईला ते येऊ दे.
येणार ना रोहिणीताई? रोहिणीताई का दूर गेलेली आहे का? हां, घरातल्या घरातच आहे, येईनच ना. आपण खायला सुरुवात तर करू.
हं, बरं ठीक आहे.
माय माय माय, किती पाणी उरायला बाप्पा, आणि विजा बी कडकून राहिला म्हटलं, विजाही कडकून राहिला. चला बाप्पा पटापटा खाऊन चला बाप्पा आपल्या घरात नाही. हां, मला भेव लागते बाप्पा, अशा विजा कडकतात ना, पाक कशी कडकू राहिली, मला भेवच लागते.
काय ताई, काय भिऊ राहिले तुम्ही? हां, एवढा भेट असतात का?
नाही हो माय, मला पहिलेपासून भेव लागते बाप्पा. हा बाय, विजा कडकू राहिला, मला भेव लागते.
काही भिऊ नका तुम्ही. एकट्या का इथं बसलेले? आम्ही बी तर आहो ना तुमच्यासोबत. हां, आम्ही बी येऊ ना.
बरं बाप्पा, आता तुम्ही म्हणता तर तुम्हाला तर काय भेव नाही लागत बाप्पा. काय हो ताई, तुम्ही बी भेट राहता निरा. हां, एन्जॉय करा ना. हां पा, मस्त पाणी पडू राहिलं, मस्त चाय भजे आहे, हां एन्जॉय करा. हो, हे तर तू गोष्ट बरोबर बोलू राहिली. मग नाही तर काय. <laughs>